एस.जी. परमशेट्टी प्रशालेत संगनप्पा गोविंदप्पा परमशेट्टी यांची पुण्यतिथी साजरी. दुधनी येथील एस.जी. परमशेट्टी प्रशालेत ज्येष्ठ समाजसेवक, दानशूर व्यक्तिमत्व कैलासवासी संगणप्पा गोविंदप्पा परमशेट्टी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी सातलिंगप्पा परमशेट्टी, श्रीमंतप्पा परमशेट्टी, यशवंतप्पा परमशेट्टी, अभिषेक परमशेट्टी, नंदकुमार परमशेट्टी, सुरेश परमशेट्टी, राजशेखर परमशेट्टी, प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणासिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, ज्येष्ठ शिक्षक परमेश्वर कोळी, दत्तात्रय हिळ्ळी, सिद्धाराम नुला, चंद्रशेखर खंडाळ, सेवक भीमाशंकर सुनगार, सचिन माळगे, चंदना पंडित, श्रावणी अचलेरे यांच्यासह अनेक उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी संगणप्पा परमशेट्टी यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. कैलासवासी संगणप्पा परमशेट्टी एक ज्येष्ठ समाजसेवक होते. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून दुधनी परिसरात त्यांची ख्याती होती. त्यांच्या स्मरणार्थ 1990 साली परमशेट्टी परिवारांनी शाळेची संपूर्ण इमारत बांधून दिली आहे. तेव्हापासून दुधनी परिसरात एस.जी. परमशेट्टी प्रशाला एक महत्त्वपूर्ण शिक्षण संस्था म्हणून नावारूपाला आली.